नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? शुभ सकाळ सगळ्यांना. आणि सकाळच्या डब्याची घाई चालू आहे. तर इथे मी भोपळी मिरची आणि वांग्याची भाजी बनवते. तर आता तेल टाकलं, कढीपत्ता टाकला, राई टाकली, कांदा, टॅमॅटो आणि आता चांगला फ्राय करून. तर भोपळी मिर मिरचीमध्ये वांगं, तर कसं एकच वांगं होतं आणि एक खराब निघालं वांगं, तर म्हटलं चला भोपळी मिरचीमध्ये टाकून द्याव्या, बघूया कशी लागते भाजी. पण खूप छान झाली होती. कांदा टॅमॅटो चांगला फ्राय केला आणि मग हिंग टाकला, हळद टाकलं टाकली आणि मसाला टाकला. आणि पाहिजे तर तुम्ही जिरा पावडर, धना पावडर, जगभराचे मसाले टाकू शकता. भाजी फोडणीमध्ये टाकून चांगली मसाल्यामध्ये फ्राय करून घेतली. आता मीठ टाकायचं बाकी आहे. आता चवीनुसार आपलं मीठ टाकूया. आता मीठ टाकलं ना, चांगलं मिक्स करून घेते. खरंच का खूप टेन्शन येतं ना हो, रोज काय भाजी बनवायची. आणि काय माहिती, एक जण एक खातं भाजी, एक जण दुसरी भाजी खातं, त्यामुळे खूप टेन्शन येतं. भाजीवर झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी टाकते. भाजीमध्ये पाणी नाही टाकलं आहे अजिबात. तर मंडळी इथे ना मी मक्याचे दाणे पण उकडून ठेवलेले आहेत गरम गरम. तर त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि पाणी असं टाकून मी उकडून घेतले. मुलीला म्हणा मुलगी म्हणाली मला डब्याला दे म्हणून, तर डब्यात आता भरले आहे. डबा थंड करत ठेवते जरा. चला आता मंडळी, आता भाजी बघूया शिजली की नाही, जरा एकदा बघून घेते. ती अजून काय शिजली नाही, थोडीफार कच्ची आहे. आणि बघा किती पाणी सुटलं आहे त्याला, त्याच्यामुळे मी पाणी टाकलं नव्हतं. अजून पाच मिनटं शिजायला पाहिजे. आता परत झाकण ठेवून देते आणि मग थोड्या वेळाने शिजेल ती. चला तर मग आता आपली भाजी तयार झाली असणार. बघा खूप सुंदर असा सुगंध सुटला आहे भाजीला. चला तर आपल्या आता भाजी तयार झाली आहे, डबा भरूया. आता थोडा वेळ थंड करत ठेवायला लागेल फॅनखाली. चला तर तर मंडळी बघा, भाजी चपाती सर्व झालं आहे, ते तुम्हाला दाखवलं. आणि आता मुलगी ऑफिसला निघून गेली. नऊ वाजून गेलेले आहेत. मी फ्रेश झाली आहे, सर्व ओटा बिटा पुसून भांडी वगैरे सर्व घासून घेतली आहेत. आणि मिस्टर म्हणजे पूर्वाचा बाप्पा झोपला आहे, तो दुपारी ड्युटीला जाणार आहे एक वाजता. त्याच्यामुळे आता मी दूध तापत ठेवलं, ते गॅस बंद करते आणि मी जाते बाहेर. बाहेर म्हणजे चाळीच्या बाहेर रस्त्यावर एक नायर ताई आहेत, एक नायर म्हणून एक ताई आहे, तर त्यांच्या आईला मी फिरवते, वॉकिंग करते. कारण त्या वयस्कर आहे, त्याच्यामुळे एकट्या कशा चालणार. त्याच्यामुळे त्यांनी मला विचारलं की तुम्ही स सकाळी जरा माझ्या आईला फिरवाल का? तर मी म्हटलं ठीक आहे चालेल. मग एक तास म्हणजे आता मी अकरा वाजेपर्यंत, पावणे अकरा वाजेपर्यंत मी घरी येईन. त्याच्यानंतर आल्यानंतर जेवण, म्हणजे त्यांना डबा लागणार, जेवण लागणार, ते पहिलं मला करावं लागेल आणि बाकीची सगळी कामं दुपारी. चला तर मग इथे दूध तापलं आहे, दुधाचा गॅस बंद करते आणि सर्व ओटा बिटा साफ करून घेतलं आहे मी छानपैकी. आणि आमचा माऊ हे बघा आता जेवण झालं, म, स- पूर्वाच्या बाप्पाला जेवण दिलं, डबा भरून दिला आणि ते आत्ताच गेले कामावरती, कामावर गेले, आत्ताच गेले ते कामावरती. सर्व त्यांचं झालं. आणि आताशी सकाळी उठल्यापासून साडेसहा वाजता उठल्यापासून फक्त आता दोन मिनटं म्हटलं बसते आणि नंतर पुढे सर्व कामं बाकी आहेत, लादी वगैरे सर्व पुसायचं आहे. म्हणजे तोपर्यंत चार वाजतील, त्याच्यानंतर मी जेवेल आणि मग थोडासा आराम करेन. अजून मला रस्त्यावर पण जायचं आहे.
चला तर मंडळी, व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.